नमस्कार मंडळी, Foodie Laxmi या माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चणा डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून भजी कशी बनवायची दाखवणार आहे. याच्यामध्ये मी काही बेसनाचा वगैरे वापर बिलकुल करणार नाही आहे, तरी अशी एक ट्रिक सांगणार आहे, त्याच्याने तुमची भजी एकदम कुरकुरीत होतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी माझं एक निवेदन आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्ध्या वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ते मी एक तास पाण्यात भिजत घातली होती. डाळीचे प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त तुम्ही करू शकता. आता एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण सर्व डाळ टाकून घेऊया. लक्षात ठेवा, तुम्हाला पाणी घ्यायचे नाही, डाळ व्यवस्थित गाळून घ्यायची आहे पाण्यातून. पाणी बिलकुल आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकते आणि दोन ते तीन मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, अर्धा चम्मच जिरं टाकलेला आहे. आता हे टाकून आहे ना आपण एक पण थेंब पाणी टाकायचं नाही, ह्याला दाटसर वाटून घेऊया. हे बघा, असं वाटून घ्यायचं ह्याला. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेते मी संपूर्ण मिश्रण. हे बघा, आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि हे ना मी चार पाच कढीपत्त्याची पाने आणि दोन मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्याही टाकलेल्या आहेत मी. आणि हे तांदळाचं पीठ आहे, चमच्याने मोजायला झालं तर दोन चमचे आहे. ह्याच्याने ना तुमची भजी एकदम कुरकुरीत होणार. आता मी त्याच्यामध्ये अर्धी चमच हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमच मी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि अर्धा चम्मच मीठ आणि कोथिंबीर. मिरची पावडर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर मग तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाणही वाढवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही कधीही भजी बनवताना तांदळाचं पीठ टाका थोडंसं, त्याच्याने भजी अतिशय कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होतात. ही ट्रिक वापरून बघा तुम्ही. आता मी हे पीठ आहे ना दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. हे बघा, पीठ किती मस्त आपलं भिजलेलं आहे. बिलकुल ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकण्याची गरज नाही आहे मंडळी. चला आता आपण भजी तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. फास्ट गॅसवर तेल गरम करायचं, नंतर मीडियम गॅस करायचा आणि एक एक भजी आपण सोडून घेऊया त्याच्यामध्ये. लक्षात ठेवा, सगळी भजी तुम्हाला मीडियम गॅसवरच फ्राय करायची आहेत, फास्ट गॅस करू नका. फास्ट गॅस केला तर वरतून भजी तुमची लाल होतील पण आतून ती कच्ची राहतील, म्हणून मीडियम गॅसवरच त्याला मस्त फ्राय करून घ्या.
मीडियम गॅसवर फ्राय केल्याने भजी जास्त तेलकटही होत नाही, तेलही जास्त पित नाहीत. तुम्ही लो गॅसवर केलं तर ते तेलकट होणार, तेल पिणार. आता हे ना आपण दोन्ही साईडने ना आलटून पलटून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ना फ्राय करून घेऊया. मध्यम आचेवरच फ्राय करायचं आहे. हे बघा आपली भजी मस्त झालेली आहेत, छान कलर आलेला आहे, कुरकुरीतही मस्त झालेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मला ही एक पहिली बॅच फ्राय करायला ना पाच ते सात मिनटं लागलेले आहेत. आता आपण आहे ना दुसऱ्या बॅच तळायला घेऊया. दुसरे पण त्याच प्रकारे टाकून घेऊया सर्व भजी. हे एवढ्या प्रमाणामध्ये ना मंडळी दोन ते तीन लोकांना व्यवस्थित भजी पुरतात. तुम्हाला आवडत असेल प्रमाण कमी जास्तही तुम्ही करू शकता. सर्व भजी आपली फ्राय करून झालेली आहेत, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी झालेली आहेत आपली, तुम्ही बघू शकता. संध्याकाळच्या चायच्या टायमालाही तुम्ही हे बनवू शकता, बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, आतून एकदम मस्त सॉफ्ट झालेत, वरतून कुरकुरीत झालेले आहेत. आपण काही याच्यात सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. तुम्ही ही माझी रेसिपी करून बघा. माझं एक निवेदन आहे की व्हिडिओ खूप मेहनतीने बनवले जातात. तुम्हाला जर आमची मेहनत आवडत असेल तर तुम्ही एक लाईक नक्की करा. अजून नव्वद टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, असं करू नका. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग भेटूया आपण अशाच पुढच्या एक नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.